शेतकरी मित्रांनो, पेरूमध्ये जर का आपण पावसाळ्यामध्ये बघायला गेलो तर सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो की बाबा आपल्याला झाडाची पानं ही पूर्ण लालसर झाल्यागत वाटतात. आपल्याला वाटतं की खूप मोठा रोग आलेला आहे किंवा नक्की काय समस्या आहे आणि याच्यावर काय उपाय करायचा आहे, हा रोग कशामुळे होतो, हा कशामुळे थांबणार आहे आणि ह्याचे आपल्याला हा रोग आल्यामुळं किंवा ही डिफिशियन्सी झाल्यामुळे आपल्याला काय तोटे होतात, या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला बोलायचं आहे. सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊया की हा प्रॉब्लेम कशामुळे होतो. तर सगळ्यात माहिती आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे की पेरूला फॉस्फरस हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागत असतं. आपण जर का त्याचं न्यूट्रिशन बॅलन्स जर का बघायला गेलो तर फॉस्फरसच्या माध्यमातून त्याचे न्यूट्रिशनल बॅलन्स हे फुलफिल होत असतं. मग आपण म्हणतो की बाबा आपण तर फॉस्फरस दिलेला आहे, ड्रीपमधनं दिलेलो आहे, भर खतातून दिलेलो आहे, वेगवेगळ्या माध्यमातून फॉस्फरस दिलेलो आहे, तरी पण हे का होत असतं? तर त्याच्या पण आधी जर का बघायला गेलो आपण की बाबा माणूस जेवण जेवतो तर दाता असली तर व्यवस्थित आपण जेवण जेवत असतो. तसं जर का ह्या झाडाला मुळी चांगली असली आणि जे काय आपण देतोय ते पूर्ण चांगल्या पद्धतीने जर का अपटेक होत असलं तर हा प्रॉब्लेम आपल्या इथं अजिबात होणार नाहीये. मग आपण चुकतोय काय की सगळ्यात पहिला आपण काय करतोय की बाबा मुळी नाही म्हटलो तर इकडनं तिकडनं दोन चार सऱ्या उपडून बघतोय, मुळी दिसते आपल्याला आणि म्हणतो आपण मुळी तर आहे, किंवा मुळी वाढवायचं म्हणून आपण काय करतोय, कुठं ह्युमिक ऍसिड सोड किंवा कुठं तर काय तर सोड, म्हणजे तुटपुंजे थोडकं मोडकं आपण काय तर त्याला इलाज करतोय आणि ह्या इलाजच्या माध्यमातून आपण ह्याचं फुलफिल करायला बघतोय. पण शेतकरी मित्रांनो, मुळी केवढी असली पाहिजे आणि किती मोठी असली पाहिजे? मुळी आपल्या ह्या झाडाला जसं जेवढं झाड आहे तेवढ्या उंचीची आपल्याला पूर्ण मोठ्या क्षेत्रामध्ये मुळी पाहिजेत आपल्याला, म्हणजे एक तीन एक ते तीन फुटापर्यंत आपल्याला मुळीचा इंडेक्स तुमचा असला पाहिजे. मुळी तंतू मुळी असले पाहिजे आणि भरपूर खूप वर खोलवर असले पाहिजेत. आणि त्या मुळीच्या माध्यमातून पूर्ण जे काय आपण खत देणार आहे ड्रीपच्या स्वरूपातनं देऊ दे नाही तर ग्रॅन्युअलच्या स्वरूपात देऊ देत, ते सगळे खत आपटेक करायला पाहिजेत, मगच आपली ही डिफिशियन्सी ही कव्हर होत असते. तर शेतकरी मित्रांनो, जर का आपण हे नाही केलो तर पिकाचं फोटोसिंथेसिस क्रिया कमी होते, त्यामुळं पिकाची वाढ कमी होते, त्याच्यामुळं फ्लॉवरिंग कमी लागतात आणि फळही कमी धारणा होत्या. तर ह्यासाठी मुळीवर चांगलं काम करायचं आहे. तर त्यासाठी मार्केटमध्ये चांगले मिळणारे हार्मोन्सचा वापर करू शकतो आपण. त्याचबरोबर फार्म राईज नावाचं एक औषध मिळतं, त्याचा वापर करा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मुळी होऊन जातील आणि चांगल्या प्रकारे अपटेक पण होऊन जाईल. त्याचबरोबर मायक्रोरायझाचा पण वापर करू शकतो आपण, पण परत मायक्रोरायझा ही बुरशी आहे ती वाढायला त्याचं सगळं डेव्हलप व्हायला हा वेळ जातो. पण फार्म राईज एक रिसर्च हार्मोन आहे, ह्याचा वापर आपण दोन किलो ड्रीपच्या माध्यमातून सोडलो तरी खूप चांगल्या प्रकारे अपटेक होऊ शकतं. किंवा जी काही खतं भरखतीची घालणार आहे त्या खताला कोट करून जर का आपण प्रत्येक झाडाच्या साईडला घातलो आपण तर अतिशय सुंदर प्रकारे आपला रिझल्ट मिळून जातो. एकदा प्रयोग करून बघा आणि रिझल्ट कसा येतो नक्की सांगा.